नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. सकाळचे 10:03 झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. आजचा व्लॉग सुरू करतोय सकाळी. Shivam Anvi इथे बसले, पॉ पेट्रोल बघते. तर कलर रिश्तेवर पण पॉ पेट्रोल असतं. आणि इकडे बनतोय स्वयंपाक, झालाय आता एवढ्यात. तर आज बनलंय जेवणासाठी वरण आणि इकडे डांगराची भाजी बनली. आपल्या मोसंबी. तर मित्रांनो, काल स्विगीला खूपच कमी ऑर्डर होत्या, तर 2-3 दिवस झाले स्विगीला ना ऑर्डरच नाही. तर आता झोमॅटो मारून बघतो, आज झोमॅटोला ऑर्डर असले तर बरे. तर अशी फ्लोटिंग पण आपल्याला मायनस करायची आहे. तर 1100 रुपये अर्निंग झाली आहे त्याची झोमॅटोमध्ये आणि 1500 मायनस करायची आहे. तर 50% मला ऑफ, म्हणजे जेवढी अर्निंग होईल त्याचे 50% मला देणार आणि बाकीची कंपनी त्याच्यातून मायनस करणार आहे. तर 1100मधून गेले तर 550 अजून कट होतील. तर आज कमीत कमी 700-800 रुपये झाले नाही झोमॅटोमध्ये, म्हणजे 2000 होईल कसे पण अर्निंग. तर मग 1000 झोमॅटो कापतील, 1000 मला देतील. तर बघू आता सोमवारच्याला. तर उद्याच पेमेंट होत असतं झोमॅटोचं. कसं आहे, सोमवारीच पेमेंट होतं आणि स्विगीचं कसं आहे, स्विगीचं बुधवारी होतं. तर झोमॅटोचं पटकन होतं, झोमॅटोचे लगेच भेटून जाते पैसे. तर बघू आता आजचे दिवस जाऊ, आज आणि उद्या झोमॅटो करू आणि परवाच्या दिवशी मग आपली फर्स्ट शिफ्ट करायची आहे स्विगीची. तर फर्स्ट शिफ्ट चेंज करायला टाकली, शिफ्ट चेंज करायला टाकली, तर बघू होती की नाही. तर आज पुन्हा एकदा फॉर्म भरून टाकन, म्हणजे बघू बदलली तर. तर Shivam Anvi इकडे बघतात पॉ पेट्रोल. तर तुमच्या चॅनल काही काहींची तर फ्री डिश असते, फ्री डिशवर जर दिसत नसेल तर कलर रिश्तेवर पॉ पेट्रोल बघायला भेटतं. तर कलर रिश्तेवर पॉ पेट्रोल बघू शकता. तसं मोबाईलमध्ये पण लावते. तर भांडे धुवायचं काम चालू आहे इकडे. तर स्विगीमध्ये अर्निंगच होणे राहिली सध्या. तर फर्स्ट शिफ्ट चालू झाली ना, कशी पण 2-1 लॉक तुटतील आणि सेकंड शिफ्टला कसं आहे, एकच लॉक तुटून राहिलं. तर बघू आता फर्स्ट शिफ्टच केली का, म्हणजे एक खटी 8ला गेलं का थोडं 2 तास पण गॅप घेते आणि आज 2-1 लॉक तुटतील, म्हणजे 1001 रुपये कसे कमावते ते स्विगीमध्ये. तर तेच टार्गेट ठेवायचं आता. तर जस्ट पाणी भरून आणलं आता एवढ्यात. तर 20 रुपयात 2 कॅन, 10 लिटरचं एक कॅन आहे. एकाचं पाहतो Shivam ते कसं कार्टून पाहत आहे. वाव, ठेवली का भाजी ओतून? तर रताळे आणले काल परवा, तर अजून काही उकडले नाही, तसेच ठेवले लावून. का बरं ठेवले?
उपासाला.
पण तू उपास आहे आता.
गुरुवार.
गुरुवारी खराब होऊन जाईल ना?
बरोबर ना?
नाही होणार, काय माहिती. तर आज आहे संडे.
2 दिवस राहिले.
हां.
2-3 दिवस राहिले, उद्या परवा 3 दिवस राहिले ना.
हां, तर 12चे गिग बुक केले. तर अजून मोबाईल पण चार्जिंग नाही, मोबाईलला चार्जिंग लावायचं आहे. 70% झालं आहे, अजून 25% चार्जिंग करायचं आहे. तर मोबाईल घ्यायचा आहे, पण मोबाईल घ्यायला पण पैसे येऊन नाही राहिले. काय काय हालाकी चालू आहे माझ्यावाली, काही समजत नाही. आणि अजून रेंट पण आले जवळ, आता राहिले 2 दिवस, तर रेंट पण पैसे द्यायचे. तर माझ्याकडे फ्लोटिंग आहे, स्विगीचे झाले 2000 जमा, फक्त अजून किती लागतं आहे? 1500 लागतं आहे अजून. तर 1500 कमवायचे. तर उद्याचे पण आज उद्या काम करून उद्याची फ्लोटिंग आहे ती देऊन मग रेंट देऊन टाकू. मग राहायला लग्नाला जायचा प्रश्न राहील. तसं वायफायचं पण रिचार्ज करायचं आहे. तर 2-3 कामं आहे अजून. तर मित्रांनो, आज ब्लॉग बनवायला काही विषयच नाही, सब्जेक्ट नाही माझ्याकडे, तर खूप बोर होतं आहे. तर मित्रांनो, जातो आज 12 वाजता कामाला, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, okay, thank you.